उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीने चालक सन्मान दिवस साजरा करण्यात आला. बीड पाडळशिंगी रोडवर हा चालक सन्मान दिवस मोठ्या उत्साहामध्ये प्रादेशिक परिवहन विभाग व वाहन चालक मालक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने साजरा करण्यात आला. यावेळी चालक मालक संघटनेचे मराठवाडा विभाग प्रमुख विजय काकडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी आर टी ओ अधिकारी, कर्मचारी यांची देखील उपस्थिती होती. आज सतरा सप्टेंबर रोजी चालक सन्मान दिवस असून हा सन्मान दिवस उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी सर्व चालकांना आर टी ओ अधिकारी यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच काही चालकांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला.
आहे आणि त्यांनी त्यांची भूमिका अतिशय महत्वाची आहे. देशाच्या विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदानाबाबत चालक या सामाजिक घटकाचे गुणगौरव करण्याच्या दृष्टीने दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी हा चालक दिन म्हणून घोषित करण्यात आला आहे. दिनांक सतरा नऊ म्हणजे आजच्या दिवशी चोवीस रोजीच्या चालक दिनाच्या अनुषंगाने.
अशा प्रकारे चालक सन्मान दिवसाच्या औचित्यातून उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीने चालकांचा सन्मान करण्यात आला.